मुंबई महापालिकेचं बजेट आज सादर होणार आहे. याकडे सर्व मुंबईकरांचं लक्ष लागलंय. पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल हे बजेट सादर करणार आहेत. तर 55,000 कोटींचं बजेट सादर होण्याची शक्यता आहे आणि गेल्या वर्षीपेक्षा बजेटमध्ये 3,000 कोटींची वाढ होण्याचीही शक्यता वर्तवली जाते आहे. मुंबईकरांसाठी यामध्ये अनेक मोठ्या घोषणांचीही शक्यता आहे. प्रशासकीय राजवटीतील हे दुसरं बजेट आहे, त्यामुळे हे बजेट नेमकं कसं असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्यासोबत लाईव्ह सोडल्या गेल्या आहेत. मीनाक्षी, काय सांगाल, आज मुंबई महापालिका जी आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाते, या महापालिकेचं बजेट सादर होणार आहे, काय अपडेट्स आहेत याविषयीचे?
फरा, आपण पाहतोय की आज मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प जो आहे तो सादर होणार आहे. एकूणच आपण पाहतोय की 11 वाजता अर्थसंकल्प जो आहे तो प्रशासकाकडनं मांडला जाणार आहे. मागच्या 1.5 वर्षापासून आपण पाहतोय हा संपूर्ण पालिकेचा कारभार जो आहे तो महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा मग प्रशासकांकडून मांडला जात होता. एकूणच आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या नाही आहेत, त्यामुळे यंदा देखील या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्यामुळे सलग आपण पाहतोय की दुसऱ्यांदा प्रशासकांकडनं हा अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात येणार आहे. एकूणच आपण पाहतोय की आगामी निवडणुका ज्या आहेत डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय की या अर्थसंकल्पनामध्ये कोणत्याही नवीन योजना ज्या आहेत याची घोषणा होणार नसली तरीही जुन्या ज्या योजना आहेत किंवा मग काही प्रकल्प आहेत यांची वाढीव मुदत जी आहे किंवा मग जी कर आहे ते वाढवून देण्याची शक्यता आहे. एकूणच आपण पाहतोय की आजच्या या अर्थसंकल्पनातून पालिकेच्या प्रशासकांकडनं काय नेमकं मांडलं जातंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. फरा,
निश्चितच मीनाक्षी, आजच्या या अर्थसंकल्पामध्ये मुंबईकरांना नेमकं काय मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अर्थसंकल्प नेमका कसा असेल त्याचे प्रत्येक अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूयात.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.